नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. आज मतदानाचा महाउत्सव आहे. राज्यभरात मतदानासाठी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय. सकाळपासून मतदान केंद्रावर लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. यासाठी निवडणूक विभागाने अनेक दिवसांपासून तयारी सुरू केली होती, पण ही तयारी करता निवडणूक विभागानं एक चूक केली आहे, ही आता लक्षात आली आहे. त्यामुळे निवडणूक विभाग ट्रोल होत आहे. ही चूक काय आहे जाणून घेऊया. निवडणूक आयोगाने पिंक मतदान केंद्र हा नवा प्रयोग राबवला. या गुलाबी मतदान केंद्राची विशेष चर्चा होत आहे. हे केंद्र पाहताना मतदारांचा उत्साह दुपटीने वाढतोय. तुमच्या माहितीकरिता पिंक पोलिंग बूथचा मुख्य उद्देश म्हणजे मतदाराचा टक्का वाढवणं आणि महिलांसाठी आरामदायी वातावरण निर्माण करणं. या अभिनव प्रयोगामुळे मतदान प्रक्रियेतील आकर्षण अधिकच वाढलंय. पण या ठिकाणी एक चूक झाली आहे. ही चूक म्हणजे सेल्फी पॉइंट. तरुण मतदारांना आकर्षित करण्यासाठी निवडणूक आयोगाने मतदान केंद्रावर सेल्फी पॉइंट तयार केले. मतदानानंतर तिथे फोटो काढता येईल हा या मागचा हेतू आहे. पण यावेळी 100 मीटरच्या परिसरात मोबाईल न वापरण्याचा नियम लागू करण्यात आलाय. त्यामुळे अनेक मतदारांना त्यांचा मोबाईल घरी ठेवावा लागतोय. या परिसरात मोबाईलच नेता येत नसल्याने सेल्फी कशी काढली जाणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे सेल्फी पॉइंट केवळ देखावा ठरलाय. ही चूक अगोदर कशी लक्षात आली नाही यावरून निवडणूक विभाग ट्रोल होतोय.